जेव्हा प्रसाद लाड यांनी मला सर्व मतदारांची यादी दिली, तेव्हा जवळपास 50% मतदार बेस्टचे कामगार हे बदलापूर, वसई, विरार, कसारा इथपर्यंत गेलेले आहेत. याचा अर्थ 25-30 वर्ष महापालिका आणि बेस्ट आपल्या ताब्यात असताना यांच्या घरासाठी आपण काही करू शकला नाही. पण होय, प्रसाद लाड करणार आहेत. त्यांनी सर्व बेस्ट कामगारांना आश्वस्त केलं आहे. नव्हे, त्यांनी कृतीतनं काही देऊन विश्वास निर्माण केला आहे. जसं गिरणी कामगारांना गिरण्यांच्या घरा जागांवर विकास होत असताना त्यांना घरं दिलीत, ज्याला पैसे मुंबई जिल्हा बँकेनं दिलं. माथाडी कामगारांना सरकारनं भूखंड दिला, त्यांना पैसे मुंबई जिल्हा बँकेनं दिलं. त्याच्यामुळे सरकार आणि मुंबई जिल्हा बँक हे प्रसाद लाड यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्याच्यामुळं देणाऱ्यांच्या मागे कामगार उभं राहणार आहेत. आणि त्याच्यामुळे आता आम्ही वसाहत याच्यासाठी पाहायला चाललो आहे की भविष्यामध्ये बेस्ट डेपो किंवा वसाहती ज्या विकसित करायच्या आहेत, तिथे पुनर्विकासातना या माझ्या गरीब कष्टकरी बेस्ट कामगाराला घर कसं देता येईल, याचा प्रामाणिक प्रयत्न प्रसाद लाड यांचा चालला आहे. याकरिता सरकार, आमची जिल्हा बँक, आम्ही सारी मंडळी या कष्टकरी मुंबईच्या बेस्ट कामगाराच्या मागे आम्ही उभे राहणार आहोत. आणि या निमित्तानं माझी कामगारांना नम्र आव्हान आहे की प्रसाद लाड यांच्या कब्बशीच्या मागे ताकदीनं उभं राहा. 25 वर्ष त्यांना विश्वास दिलात, केवळ 5 वर्ष आम्हाला संधी द्या आणि प्रत्यक्ष on the spot action. Covid भत्ता होता, मुख्यमंत्र्यांशी बोलले, 52 कोटी आले. 1,500 लोक राहिली होती, पुन्हा मुख्यमंत्र्यांशी बोलले, सुट्टीच्या दिवशी कार्यालय उघडून 5 कोटी दिले. म्हणजे केवळ बोलबच्चन नाही आहे.